हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या बंद घरासमोरचा दिवा. दरवर्षीप्रमाणे त्या सकाळी आई लवकर उठली होती. घरात गंधित अगरबत्त्यांचा वास दरवळत होता. तिने अंगण झाडून स्वच्छ केलं, तुळशीला पाणी घातलं आणि मग तिच्या हातातली थाळी पाहिली. राखी, रोली, तांदूळ आणि छोटासा दिवा. "आई, कुणाला राखी बांधतेस तू?" मी नेहमीप्रमाणे विचारलं. ती फक्त हसली. तिचं हसू नेहमीच शांत, पण डोळ्यांत एक दाटलेला समुद्र असायचा. "काही नाही गं, फक्त एक सवय आहे," ती म्हणायची. पण मला ती सवय नाही, एक विधी वाटायचा. दरवर्षी राखीच्या सकाळी आई घराबाहेर निघायची. हातात ती थाळी घेतलेली असायची आणि जवळच्या गल्लीतल्या एका बंद घरासमोर थांबायची. ती दारासमोर दिवा लावत असे. तिथं कुणी राहत नव्हतं. घरात धूळ साचलेली होती, खिडक्या बंद होत्या. मी लहान होते तेव्हापासून हे सगळं पाहत आले. प्रत्येक वेळी मी विचारायचे, "आई, हे घर एवढं बंद का आहे? कुणाचं आहे हे?" आणि ती नेहमी म्हणायची, "आपल्याशी काही संबंध नाही गं याचा." पण तिच्या हातांच्या थरथरण्यात आणि डोळ्यांतल्या ओलाव्यात काहीतरी सांगायचं बाकी राहायचं. वर्षं गेली. मी कॉलेजला गेले, पण मग नोकरीला. आई मात्र बदलली नाही. प्रत्येक राखीला ती त्या घरासमोर दिवा लावत असे. एकदा मी ठरवलं, यावेळी तिच्या मागे जायचंच. त्या दिवशी मी लांबून तिच्या मागे चालले. ती नेहमीच्या रस्त्यावरून गेली, पण तिचे पाय थरथरत होते. तिच्या डोळ्यांत ओल होती. ती त्या जुन्या घरासमोर थांबली. गंजलेलं लोखंडी गेट, धूळ भरलेलं दार आणि त्यावर काही जुन्या पाट्या लटकत होत्या. सावधान, प्रवेश निषिद्ध. ती थाळी जमिनीवर ठेवली, दिवा लावला, दोन्ही हात जोडले आणि मंद आवाजात म्हणाली, "बाबू, तुझी राखी आली रे. मी आले नेहमीप्रमाणे." मी स्तब्ध उभी राहिले. बाबू? राखी? मला वाटलं मी चुकीचं ऐकलं. मी पुढे जाऊन विचारलं, "आई, हा कोण आहे? तू कोणाला राखी बांधतेस?" ती घाबरली. तिच्या हातून थाळी पडली. "कधीपासून मागं येतेस तू?" तिचा आवाज कंप पावत होता.
आई, सत्य सांग. तू इथं दरवर्षी येतेस का? थोडा वेळ ती शांत बसली. मग म्हणाली, तुला आता सांगायची वेळ आली आहे बहुतेक. ती मला घरी घेऊन गेली. मी कपात पाणी आणलं. ती शांत बसली. थोड्या वेळाने बोलू लागली. हे घर माझं माहेरचं आहे. पण या घरात मी आणि माझा जुळा भाऊ जन्मलो होतो, बाबू. मी चकित झाले. जुळा भाऊ? ती हळूहळू पुढे सांगू लागली. बाबू माझ्याच चेहऱ्यासारखा होता, पण तो थोडा वेगळा होता. लहानपणापासूनच तो इतर मुलांसारखा वागत नसे. त्याला राग पटकन यायचा. काही वेळा स्वतःलाच इजा पोहोचवायचा. डॉक्टर म्हणाले, मानसिक आजार आहे. ती थोडा वेळ थांबली. डोळ्यात पाणी साचलं. तेव्हा आमचं गाव, समाज, कोणालाही असं काही समजत नव्हतं. लोकांनी म्हणायला सुरुवात केली, पिशाच्च लागलंय, घरात घर घरच अपशकुनी आहे. बाबा घाबरले. त्यांनी एके दिवशी ठरवलं, बाबूला गावापासून लांब ठेवलं पाहिजे. मग? मी थरथरत्या आवाजात विचारलं. मग ह्याच घरात त्याला ठेवण्यात आलं. डॉक्टर येऊन जात होते, पण त्याला बाहेर पडू दिलं नाही. मी मात्र दररोज लपून त्याच्याकडे यायचे. त्याला खाऊ द्यायचे, बोलायचे. त्याचा आवाज ऐकला की माझं मन हलकं व्हायचं. पण समाजाला हे कळलं. त्यांनी बाबांना सांगितलं, जर तू तिला थांबवलं नाहीस तर तुझ्या मुलीचं लग्न कुणी करणार नाही. आणि मग? मग एक दिवस मला जबरदस्तीने लग्न लावून दिलं आणि मी या घरातून कायमची गेली. पण मी मनानं कधीच गेली नाही. प्रत्येक राखीला मी इथे येते. कारण त्याने मला एकदा सांगितलं होतं, तू मला राखी बांधू शकली नाहीस तरी चालेल, पण मला तुझ्या आठवणीचा दिवा लाव. मी त्या प्रकाशात तुला शोधीन. मी निःशब्द झाले. आईचे डोळे पाण्याने भरले होते. तिचं मन जणू त्या बंद घरातच अडकून राहिलं होतं. काही दिवसांनी आई आजारी पडली. ती खूप कमजोर झाली होती. पण राखी जवळ आली होती. त्या सकाळी ती मला म्हणाली, यावेळेस तू जाशील का माझ्याऐवजी दिवा लावायला? माझ्या गळ्यात शब्द अडकले. मी फक्त मान डोलावली. मी तीच थाळी घेतली, त्याच रस्त्यावर गेले. घर तसंच बंद होतं, पण आत आज वाऱ्यात एक वेगळं थंड शांतपण होतं. मी दिवा पेटवला आणि जसं मी दाराजवळ ठेवायला गेले, आतून मंद आवाज आला. एका क्षणासाठी मला वाटलं मी भ्रमात आहे, पण तो आवाज खराच होता. राखी आली का?
माझ्या अंगावर काटा आला. मी पळत घरी आले. त्या दिवशी आईने शेवटचा श्वास घेतला. तिच्या चेहऱ्यावर समाधानाचं स्मित होतं. पुढच्या वर्षी जेव्हा मी पुन्हा त्या घरासमोर गेले, दार उघडं होतं. आत कोणाचाही पत्ता नव्हता. पण कोपऱ्यात एक दिवा जळत होता आणि त्याजवळ पडलेली राखी. आई आणि तिचा भाऊ, दोन जीव, समाजाच्या भीतीने विभक्त झालेले, पण रक्ताचं नातं कोणत्याही भिंतीत अडकत नाही. आईचा दिवा केवळ प्रकाश नव्हता, तो तिच्या प्रेमाचा, आठवणीचा आणि न संपणाऱ्या नात्याचा प्रतीक होता. दरवर्षी राखीला मी आजही त्या घरासमोर दिवा लावते. कारण मला आता कळलंय, काही दिवे बाहेर उजळण्यासाठी नसतात, ते आतल्या अंधाराला शांत करण्यासाठी असतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.